माझं नाव अरुण शिंदे, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपल्याकडे प्रोशक्ती अग्रो फार्म नावाने आपण कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत आहे. आता तुम्ही मागे पाहता ही ब्लॅक ॲस्ट्रोलॉप कोंबडीची जात आहे. ब्लॅक ॲस्ट्रोलॉप ही ड्युअल पर्पज म्हणजे चिकन आणि अंडी या दोन्हीसाठी याचं उत्पन्न केलं जातं. ही उत्पादन केलं जातं आणि संगोपनही केलं जातं. ही सरकारने आपल्याकडे डेव्हलप केलेली जात आहे, जी सुरुवातीला ऑस्ट्रेलियामध्ये होते, त्यामुळे तर याला ऑस्ट्रोलॉप असं नाव आहे. तिथून आपल्या इथे सुरुवात केली आणि महाराष्ट्रातही या कोंबडीचं आता चांगल्या पद्धतीने संगोपन केले जात आहे. अंडी उत्पादनासाठी या कोंबडीची जात सर्वात फेमस आहे. या कोंबडीच्या नावाने जवळपास 280 ते 320 पर्यंत अंडी देण्याचा रेकॉर्ड आहे आणि आपण आपल्या शेडमध्ये मागील 5 वर्षापासून या कोंबडीचं संगोपन करत आहोत आणि आपल्याला 275 280च्या आसपास या जातीपासून अंडी भेटलेली आहेत. तर अंड्यासाठी 5 महिन्याच्या पुढे या कोंबड्याची सुरुवात करतात, 4.5 ते 5 महिन्यात. आणि चिकनसाठी जर ठेवत असेल तर 80 दिवसापर्यंत याचं चिकनची साईज येते, जी मार्केटमध्ये चालते जवळपास मादी 1 किलो आणि नर 1.5 किलो. या कोंबड्यांना नॉर्मल डीपी क्रॉस किंवा कावेरी कोंबड्यांपेक्षा जास्त मार्केट असतं. जर डीपी क्रॉस किंवा कावेरी 170 ते 180 रुपये किलो असतील तर या कोंबड्या 200 ते 220 रुपये किलो या दराने विक्री होतात. आणि अंडेही याचं जवळपास गावरानच्या समान असतं, त्यामुळे 10 ते 12 रुपये या अंड्याचं रेट मार्केटमध्ये असतो. आणि जास्त अंडी दिल्यामुळे या कोंबडीचं उत्पन्न वाढतं. म्हणजे जवळपास जर सेम खाद्य खाऊन तुम्हाला गावरान कोंबडी जर 70 ते 80 अंडी देत असेल तर तेवढंच खाद्य खाऊन ही कोंबडी तुम्हाला जवळपास वर्षाकाठी 250 ते 280 अंडी आरामात देऊ शकते. ह्या कोंबडीची जात तुम्ही परसातील कुक्कुटपालन किंवा मुक्त संचार कुक्कुटपालनामध्ये पाळू शकता, जिथे तुम्ही भाजीपाला वेस्ट, बाकीचं तुमच्या घरातील काय भात, तांदूळ, गहू अशा प्रकारे जे राहिलेलं वस्तू असतात ते टाकूनही याच्यापासून अंडी उत्पादन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. जर या कोंबडीच्या दराबद्दल बोलायचं गेलं तर 40 रुपयेच्या आसपास याची पिल्लं असतात, एक दिवसाचं पिल्लं. तिथून पुढे आपण त्याचं वॅक्सिनेशन, लसीकरण पूर्ण करून त्याचं संगोपन करू शकता. जर आपल्याला आपल्या शेडमध्ये हा ब्रीडर स्टॉक आहे, आपण याची पिल्लं विकतो आणि तेही चांगल्या क्वालिटीचे लसीकरण करून मार्केटमध्ये देतो. जवळपास आता 10 ते 12 शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, नगर, पुणे, बीड अशा भागांमध्ये चांगल्या पद्धतीने आपण याचं कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे आणि त्यांच्याकडूनही चांगला प्रतिसाद आहे. सध्या मार्केटमध्ये सर्वात जास्त चालणारी ही जात आहे.
यांचं व्यवस्थापन कसं असतं? खाद्य असेल,
खाद्य व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला या पक्ष्यांना आपण स्टार्टर देतो, त्यानंतर फिनिशर देतो 70 ते 80 दिवस आणि तिथून पुढं अंड्याला सुरुवात झाल्यानंतर पक्ष्यांना लेअरचं फेज 1 आणि फेज 2 देतो, ज्याच्यामुळे पक्ष्यांना चांगल्या पद्धतीचं कॅल्शियम भेटतं आणि अंड्याची क्वालिटी ही चांगली राहते. बाकीचं लसीकरणाचं वगैरे ह्या पक्ष्यांचं फाऊल पॉक्स असे ना किंवा देवीची लस असते, अशा बऱ्याच लसी या कोंबड्यांना दिलं जातं आणि यांचं संगोपन केलं जातं.
किती उलाढाल होत असेल यात?
वर्षाकाठी आपण फक्त चिक्स बद्दल बोलायचं गेलं तर चिक्स सेल करून याच्यामध्ये 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पन्न काढतो.